काय कशी वाटली मग राजमा चावलची डिश? मस्त ना? चला तर मग पटकन रेसिपी बघूया. हा राजमा आहे. दुकानात त्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी मिळतात, म्हणजे व्हाईट कलरचा असतो किंवा रेड कलरचाच मोठा असतो, पण हा मीडियम साईज आहे आणि हा 7-8 तास छान भिजवून घेतला. म्हणजे रात्री मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता स्वच्छ धुवून आणि तुम्ही बघू शकता इझिली तुटतो, म्हणजे छान भिजला गेला आहे. आता आपण हा शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये टाकून घेऊया. यामध्ये पाणी टाकूया. आता तुम्हाला ज्या प्रमाणात ती ग्रेव्ही हवी आहे तसं पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. पाणी टाकल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहे मीठ. आता मीठ चवीपुरतं आपण एक मीठ टाकायचं, म्हणजे साधारण अर्धा एक चमचा मी मीठ टाकले यामध्ये. आणि आपण यामध्ये टाकणार आहे अगदी चिमटभर सोडा. हा खाण्याचा सोडा आहे, त्यामुळे काय होतं, राजमा व्यवस्थित शिजतो, छान मऊसूत शिजला जातो आणि त्याची शिजण्याची प्रोसेस थोडी लवकर होते. तर आपण कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये हा शिजवून घेऊया आणि तोपर्यंत आपण करूया यासाठी मसाला. आता एकाच मसाल्यात आपण हा छानसा राजमा करून तयार होणार आहे. मी अशाच रेसिपी दाखवते ज्या पटपट आणि गडबडीच्या वेळेत होतील, पण टेस्टमध्ये कोणताही फरक पडत नाही, अगदी छान ऑथेंटिक टेस्ट लागते. तर मिक्सरच्या जारमध्ये आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या घेऊया. त्याचबरोबर एक इंचभर आलं घेतलं आहे मी. त्यामध्येच आपण कांदा टाकूया. हा आता मोठ्या आकाराचा कांदा होता त्यामुळे मी एक कांदा वापरला आहे. मिरच्या घेतल्या आहेत, हे तिखट मिरची आहे. तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही विदाऊट तिखट मिरची पण घेऊ शकता, म्हणजे कमी तिखटाची. आणि त्याचबरोबर टोमॅटो पण ह्यात घालूया आणि असं छान याची स्मूथ एक पेस्ट तयार करून घ्यायची आपण. आता आपली मिक्सरची पेस्ट सॉरी मसाला तर तयार झाला आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग त्यामध्ये आपण टाकायचं एक चमचा बटर. आता बटरमुळे काय होतं, एक छान फ्लेवर येतो. याऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, पण यामध्ये बटर थोडं छान लागतं. तर बटर मेल्ट झालं आहे आणि मी आता एक चमचाभर ह्यात जिरे टाकणार आहे. जिरे छान फुलू द्यायचे आणि आता आपण कसुरी मेथी टाकूया. कसुरी मेथी आणि बटरचा फ्लेवर खूप सुंदर लागतो या ग्रेव्हीला, त्यामुळे मी तेलातच टाकली आहे. आता एक चमचाभर टाकली आहे काश्मीरी लाल तिखट. हे खूप तिखट नसतं, तुम्हाला तिखटाचं प्रमाण जसं असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 2 चमचे मी धने पावडर टाकली आहे. आता हा मसाला करपण्याआधी पटकन आपण ह्यामध्ये ही ग्रेव्ही जे आपण मसाला करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा. म्हणजे टोमॅटो, कांदा, आलं लसूणचा आपण जो काय ग्रेव्ही केली आहे, आपलं सॉरी पेस्ट केली आहे, ती टाकून घेऊया. आणि हा मसाला आता आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे छान याला तरी सुटली पाहिजे, कारण कांदा म्हणा किंवा टोमॅटो आपण भाजून घेतला नव्हता, त्यामुळं आपण ह्याचा छान तरी येईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. मसाल्याच्या मिक्सरच्या भांड्याला थोडंही शिल्लक असतं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, हे वाया घालवायचं नाही आणि परत त्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं, म्हणजे आपल्याला ग्रेव्हीसाठी वेगळं काही पाणी टाकायची गरज नाही. आणि ह्याला तर छान आपण तरी येईस्तोवर आपण हा मसाला भाजून घेणार आहोत.
आता ह्यामध्ये मी थोडंसं परत मीठ टाकलं आहे ह्या मसाल्यापुरतं, कारण आपण राजमामध्ये ऑलरेडी टाकलं होतं, तर त्या हिशोबाने तुम्ही मिठाचं प्रमाण पण अंदाज घेऊन टाका. आणि तुम्ही आता बघू शकता छान याला तरी आली आहे आणि आपला राजमा पण व्यवस्थित शिजला गेला आहे. तरी तरी येईपर्यंत वाट बघायची. कच्चा मसाला असताना तुम्ही जर टाकला तर त्याचा फ्लेवर बिघडणार आणि त्याची टेस्ट जशी पाहिजे तशी येणार नाही. तर आता आपण छान तेल सुटल्यानंतर हा राजमा टाकून घेऊया आणि छान एकदा 2-3 मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची आहे. मसाल्याबरोबर ते छान आता मुरला गेला पाहिजे. आणि खूप सुंदर ही रेसिपी होते बरं का, अगदी ऑथेंटिक जसा राजमा लागतो तसा होतो, आपण झटपट करत असलो तरी पण. आणि तुम्ही बघू शकता आता छान याला तरी आली आहे. तुम्हाला जर ह्यापेक्षा जास्त जर पाणी हवं असेल किंवा थोडं अजून पातळ हवं असेल तर तुम्ही गरम पाणी टाकू शकता. आता व्यवस्थित शिजल्यानंतर मी ह्यामध्ये मसाला मॅजिकचा एक पाऊच टाकला आहे आणि ह्याचा फ्लेवर काय ऑसम लागतो, तुम्हाला एकदा करून नक्की बघा. आणि आता ही आपल्या खाण्यासाठी तयार आहे राजमा, पण आपण ह्यामध्ये एक चमचा बटर टाकायचा आणि मस्त सर्व करायचं. बरी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ह्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून जावा, कारण अशाच छान छान आणि झटपट रेसिपी आपल्याला तुम्हाला ह्या चॅनलवर बघायला मिळतील. मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, लाईक नक्की करा.